शेतकरी मित्रांनो नमस्कार. भारत ॲग्रीच्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी मित्रांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. आपण मार्केटमधून आपल्या पिकाचे उत्पादन वाढवण्यासाठी विविध प्रकारची खते आणत असतो. यामध्ये डीएपी, पोटॅश, जसे की मॅग्नेशियम सल्फेट, जसे की काही सूक्ष्म अन्नद्रव्ये आपण ही आणत असतो. या आपण आपल्या पिकाला टाकणे तेवढेच गरजेचं आहे, कारण की आपलं उत्पादन त्याशिवाय वाढणार नाही. पण शेतकरी मित्रांनो, ही जर खते आपण एकत्र करून टाकले तर आपल्या पिकाला फायदा होण्याऐवजी नुकसानच जास्त होईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणती खते एकमेकात मिसळू नये, त्यांची नावे आणि यामागील विज्ञान काय आहे हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर शेतकरी मित्रांनो, वेळ वाया न घालवता कोणती खते एकमेकात मिसळू नये आपण बघूया. आता आपण युरिया म्हणजेच नायट्रोजन हा जर पोटॅश किंवा सिंगल सुपर फॉस्फेट याबरोबर एकत्र केला तर त्या खताला पाणी सुटते. म्हणून जरी तुम्हाला युरिया किंवा पोटॅश आणि सिंगल सुपर फॉस्फेट एकत्र टाकायचं असेल तर ज्या वेळेस तुम्हाला पिकाला खताचा डोस टाकायचा त्याच वेळेस ती खते मिक्स करावी आणि त्याच वेळेला टाकून द्यावी. दुसरं जर पाहिलं तर कॅल्शियम नायट्रेट हा सुद्धा दुय्यम अन्नद्रव्यामधील आणि पिकांना लागणारा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. पण कॅल्शियम नायट्रेट आपल्याला potassium sulphate, ferrous sulphate, zinc sulphate, copper sulphate, manganese sulphate, magnesium sulphate, phosphoric acid, sulphuric acid तसंच डीएपी या खतांबरोबर आपल्याला कॅल्शियम नायट्रेट मिसळता येणार नाही. आपल्याला हे खत चिलेटेड खताबरोबर मिसळून लगेच पिकाला टाकावे लागेल. यामध्ये मग आपल्याला zinc, ferrous, manganese, boron, copper यासारख्या खताबरोबर तुम्ही हे लगेच मिसळून लगेच आपल्या पिकाला टाकू शकता. शेतकरी मित्रांनो, पोटॅश या खताबरोबर पोटॅशियम सल्फेट हे खत सुद्धा जास्त काळ मिसळून ठेवता येत नाही. मिसळलेले असेल तर लगेच आपल्या पिकाला वापरावे. सर्व शेतकरी मित्रांचं आवडतं खत म्हणजे डीएपी. पण डीएपी आपण manganese sulphate, ferrous sulphate, magnesium sulphate, zinc sulphate, copper sulphate याबरोबर मिसळून ठेवू शकत नाही. जरी तुम्हाला मॅग्नीज, कॉपर, झिंक, फेरस हे टाकायचं असेलच तर तुम्ही ते चिलेटेड फॉर्म मध्ये असलेलं लगेच काढून लगेच आपल्या पिकाला टाकलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपण ड्रीप मधून फॉस्फरस अवेलेबल असेल का ते म्हणजे की जसं की बारा एकसष्ट, झिरो बावन्न चौतीस, चौदा अठ्ठेचाळीस ही खतं आपण सोडत असतो. पण या खताबरोबर आपण सल्फर एकत्र मिसळू नये. आता जी आपण खते पाहिली ती एकमेकात न मिसळण्याचे कारण म्हणजे प्रत्येक खताचा रासायनिक गुणधर्म आणि पीएच स्तर हा वेगवेगळा असतो. त्यामुळे ज्यावेळेस ही खतं एकमेकांबरोबर मिसळली जातात तेव्हा या खतांचा प्रभाव तर कमी होतोच, तसेच ही खते जर एकत्र करून जमीन जर टाकली तर आपल्या जमिनीमध्ये ही खतं फिक्स होतात. त्यामुळे आपल्या पिकाला ही खते व्यवस्थित लागू पडत नाही. तसेच आपल्या पिकाला ही खते हानिकारक सुद्धा ठरू शकतात किंवा आपल्या पिकावरती याचा चांगला प्रभाव पडू शकतो. त्यामुळे खताचा योग्य वापर करताना त्या खताचे रासायनिक गुणधर्म तपासा किंवा कोणते खत एकत्र करू शकतो किंवा कोणते खत एकत्र करू शकत नाही याची नीट माहिती घ्या. त्या खताच्या पॅकेटवरती आपल्याला माहिती दिलेली असते, ती नीट वाचा आणि त्यानंतरच खत वापरा. धन्यवाद.